दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला दिलेली नोटीस हा केवळ फार्स आहे, नोटीसमधून काही साध्य होणार नाही असं आरटीआय कार्यकर्ते Vijay Kumbhar यांचा दावा आहे. स्वतःचं अपयश झाकण्यासाठी रुग्णालयाला मनपानं नोटीस दिली, चौकशी समितीतून काही साध्य होणार नाही असं कुंभार यांचं म्हणणं आहे. दरम्यान Vijay Kumbhar यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
खरं तर महापालिकेनं एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर नोटीस बजावलेली आहे आणि कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत, पण कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं की हा फारच आहे?
हा फारसा आहे असं अशासाठी वाटतं की पुणे महापालिकेने स्वतः त्यांच्यावर जी काही कायद्याने बंधनं दिलेली आहेत ती पार पाडलेली नाहीत आणि असं असताना जी काही 11 जे 1 ते 3 खाली नोटीस दिलेली आहे त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाहीये. आणि ही नोटीस ही कधी दिली तर जवळपास तो मृत्यू झाल्यानंतर 7-8 दिवसांनी. खरं तर आयुक्तांनी ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी त्याचं एक डेथ ऑडिट करायला पाहिजे होतं, परंतु ते अजून झालं नाही. त्यानंतर काल आरोप केल्यानंतर त्यांनी ही नोटीस पाठवलेली आहे. परंतु ही नोटीस हा केवळ फारसा याचं कारण असं आहे की पुणे महापालिकेवर सगळ्याच महापालिकांच्या आयुक्तावर ही जबाबदारी असते की अशी जी धर्मादाय रुग्णालये आहेत किंवा सगळी रुग्णालय आहेत, नर्सिंग ॲक्ट खाली त्यांची तपासणी करायची, वर्षातनं दोनदा त्यांच्यासाठी एक टोल फ्री नंबर द्यायचा तक्रारींसाठी, त्यासाठी माणूस नेमायचा, एक सुपरवायझर नेमायचा, त्या सुपरवायझरने वारंवार या हॉस्पिटल्सना भेटी द्यायचं, काही तक्रारी असतील तर ते बघायचं, नसेल तर कारवाई करायची, हे सगळं करायचं असतं. त्यांचे नोंदणी प्रमाणपत्र संगणकावर टाकायची, Website वर टाकायची, हे सगळं करायचं असतं. परंतु पुणे महापालिकेने हे केलेलं दिसत नाही. म्हणजे आपली जबाबदारी पार पाडायचंच नाही आणि अंगाशी आली की केवळ नोटीस पाठवून आपली कातडी बचाव धोरण काय स्वीकारायचं, हे सगळं चुकीचं आहे. खरं तर खरंच मनापासून कारवाईची किंवा कारवाई ह्या नंतरचा मुद्दा आहे, परंतु अशा रुग्णालयाने व्यवस्थित काम करावं असं वाटत असेल तर आधी ज्या यंत्रणावर या रुग्णालयावर वचक ठेवण्याचे, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचे, त्यांना नीट काम करायला लावायची जबाबदारी आहे, त्यांनी आधी आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे आणि मग अशा नोटिसा पाठवल्या पाहिजेत, नाहीतर अशा नोटिसांना कवडीचा अर्थ उरत. त्यामुळे अशा चौकशा समित्या हे केवळ वेळ काढू धोरण असतं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे चौकशी करतंय कोण? ज्यांनाही या रुग्णालयावर नियंत्रण ठेवायचं, यांना नीट काम करायला लावायचं, ते आधी करायचं नाही, नंतर काहीतरी झालं की त्यांचीच चौकशी समिती नेमायची, म्हणजे स्वतःच्याच गुन्ह्यांसाठी स्वतःची चौकशी समिती असा प्रकार असतो. त्यामुळे या चौकशी समितीने काही होणार नाही.
Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
तर नोटीसमधून काही साध्य होणार नाही असं आरटीआय कार्यकर्ते Vijay Kumbhar यांचा दावा.